कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरती काल रात्री भीषण अपघात घडलेला आहे. खवटी रेल्वे स्टेशन जवळील बुरटेवाडी येथे एका पादचाऱ्याला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली आहे. या धडकेनंतर वाहन चालक घटनास्थळावरून फरार झालाय, तर पादचारी गंभीर जखमी झालेला आहे. हा अपघात काल रात्री 9 वाजण्याच्या सुमारास घडला. अपघाताची माहिती मिळताच भरणे नाका ब्रिज खाली मदतीसाठी तत्पर असणाऱ्या श्री जगद्गुरू नरेंद्राचार्यजी संस्थान नानिजधामच्या मोफत रुग्णवाहिका चालकाने सूरज हंबीर यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी कोणतीही वेळ न दवडता जखमी पादचाऱ्याला उपचारासाठी कळंबणी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे त्याच्यावरती प्राथमिक उपचार सुरू आहेत. या घटनेने पुन्हा एकदा मुंबई गोवा महामार्गावरील वाहन चालकांच्या बेजबाबदारपणाचा मुद्दा ऐरणीवरती आलेला आहे. पोलिसांनी या अज्ञात वाहन चालकाचा शोध सुरू केला असून पुढील तपास सुरू आहे. अशा घटनांमुळे महामार्गावरील प्रवाशांच्या आणि पादचाऱ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा गंभीर बनलेला आहे.